आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमधून कोणाला कोणती जागा मिळणार, कोण कोणत्या जागेसाठी प्रबळ दावेदार आहे या मुद्द्यावर व्यक्त होत काँग्रेस नेते यशोमती ठाकूर यांनी प्रतिक्रिया देत म्हटले आहे की अमरावती मतदारसंघ हा काँग्रेसच्या वाटेवरच आहे किंवा काँग्रेस व्यतिरिक्त महाविकास आघाडीमधून कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराच्या वाट्यास अमरावती मतदारसंघ आल्यास आम्ही त्याला परिपूर्णरित्या पाठिंबा देऊ. अमरावती लोकसभेसाठी तीन नावे चर्चेत आहेत, ज्यामध्ये आमदार बळवंत वानखडे यांचं नाव पुढे आलेलं आहे. यांच्या नावाची लवकरात लवकर घोषणा व्हायला पाहिजे अशी सुद्धा एक मागणी यशोमती ठाकूर यांनी माध्यमांशी बोलताना केलेली आहे व येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत अमरावतीमध्ये महाविकास आघाडीचाच विजय होईल असा सुद्धा एक प्रबळ दावा यशोमती ठाकूर यांनी केलेला आहे. अमरावती जिल्ह्यात अनेक कामे व्हायला पाहिजे होती, जी कामे झाली नाहीत ते पूर्ण करण्यासाठी काँग्रेस आग्रही आहे. इंडिया आघाडीच्या केंद्रस्थानी संविधानच आहे व संविधान टिकलं पाहिजे यासाठी काँग्रेस आणि महाविकास आघाडी तत्पर आहे असे सुद्धा यशोमती ठाकूर यांनी संबोधलेले आहे.
मला असं कळलंय का काल संध्याकाळी की जवळपास अ, अमरावती मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसच्या वाट्यावर जाण्याच्या मार्गावर आहे आणि अ, दोन तीन लोकांनी तिकिटं मागितल्या होत्या. त्याच्यामध्ये अ, बळवंतराव वानखडे यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जात आहे. लवकरात लवकर घोषणा झाली पाहिजे, कारण अ, ज्याला कोणाला हे सुटेल किंवा ज्याला कोणाला हे जाईल, महाविकास आघाडी सोबत आम्ही आहोत आणि आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत अ, करतो आहे आणि सीट अ, महाविकास आघाडीच्या वाटेवर आहे आणि महाविकास आघाडी इथे अ, विजयी होईल असा आमचा विश्वास आहे.
कोणते कोणते मुद्दे घेऊन?
बघा, मला एक अ, तुम्हाला प्रामुख्याने सांगायचं आहे की अमरावतीचा एक इतिहास राहिलेला आहे. अमरावतीमधनं ज्या जी मंडळी लोकसभेमध्ये गेलेली आहे ती खरोखर दर्जेदार आणि एक प्रभुत्व ठेवणारी मंडळी आहे. संविधानाच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे, भाऊसाहेब अ, पंजाबराव देशमुख हे देखील ह्या मतदारसंघातून गेलेले आहेत. अ, आदरणीय प्रतिभाताई पाटील आपल्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या, त्या देखील या अमरावती मतदारसंघातून गेलेल्या आहेत. आमच्या उषाताई होत्या, त्या देखील अ, म, लोकसभेमध्ये गेल्या. आदरणीय अ, महामहिम रासू गवई साहेब हे देखील या मतदारसंघामधनं निवडून गेलेले आहेत. तर ह्या अमरावतीचा इतिहास आणि अमरावतीचा जो दर्जा आहे तो जो व्यक्ती अ, टिकवून ठेवेल आणि खरा सच्चा अमरावतीकर जो असेल तो इथून पुढे निवडून जाईल. विषय खूप सारे आहेत हो. तुम्ही राष्ट्रीय स्तरावर बघितलं तर संविधान हे आमच्यासाठी आणि अ, महाविकास आघाडीसाठी आणि इंडिया आघाडीसाठी हे महत्त्वाचं आहे, हे केंद्रस्थान आहे. संविधान टिकलं पाहिजे आणि संविधानाचे जे अधिकार आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन आहे हे सातत्याने व्यवस्थित झालं पाहिजे, हा प्रमुख अट्टहास आहे.
बाकी मग खूप सारे मुद्दे आहेत. तुम्ही शेतकऱ्यांचे विषय बघा, तुम्ही लोकल इंडस्ट्रीज इथे बिलकुल आलेले नाही. खूप गप्पा आणि खूप गोंधळ झालेला आहे. खूप नौटंगबाजी मागच्या काळामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये झाली आहे आणि खरं म्हणायला गेलं तर कामं काहीच झालेली नाही. म्हणजे आमचे कामं, आम्ही बजेटमध्ये आणलेले कामं, आत्ताचे जे खासदार आहेत ते स्वतः मिरवायच्या मार्गावर लागलेले, असं नाही चालत ना. तुम्ही आहात सत्तेसोबत गेला तर अमरावतीचा फायदा कुठेतरी व्हायला व्हायला पाहिजे, हा एक मुद्दा नक्कीच लक्षात ठेवला पाहिजे. तो काही विषय आम्हाला इथं कोणालाच अमरावतीकरांना होताना दिसला नाही आणि म्हणून या वेळेला महाविकास आघाडी शंभर टक्के निवडून येणार एवढं तुम्हाला मी प्रामुख्याने सांगू शकते.